हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. अठ्ठावीसावा श्लोक वाचत आहोत आणि तात्पर्य आपण दुसऱ्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर इथे श्रील प्रभुपाद युक्त वैराग्याबद्दल चर्चा करत आहेत. ते म्हणतात,
आणि याचे वर्णन श्रील रूप गोस्वामी पुढील प्रमाणे करतात. <clears throat> अनासक्तस्य विषयान यथार्हम उपयुज्यतः निर्बंध कृष्ण संबंधे युक्तं वैराग्यमुच्यते. भक्तिरसामृत सिंधू दोन पॉईंट दोनशे पंचावन्न. श्रील रूप गोस्वामी म्हणतात की जोपर्यंत आपण भौतिक जगतात आहोत तोपर्यंत आपल्याला कर्म हे करावेच लागते. आपण कर्म करणे पूर्णपणे थांबू शकत नाही. म्हणून जर आपण कर्म केले आणि त्याचे फळ श्रीकृष्णांना अर्पण केले तर त्याला युक्त वैराग्य असे म्हटले जाते. तर हे जाणून घेऊया. हा हे काय आहे? अनासक्तस्य विषयान. तर विषय म्हणजे काय? इंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय, त्यांचा प्रत्येक ज्ञानेंद्रियाचा एक विषय असतो. जसं डोळ्याचा रूप आहे, कानाचा शब्द आहे, तसं. तर अनासक्तस्य विषयान म्हणजे हा व्यक्ती आहे त्याला इंद्रिय विषयांप्रती आसक्ती नाहीये. यथा अर्हम उपयुंजतः, तो काय करतो आहे, ते जे विषय आहेत, ज्या वस्तू आहेत त्यांना तो भगवंतांच्या सेवेत लावतो. जितक्या वस्तू भगवंतांच्या सेवेत लावता येतील तेवढेच तो काय आहे त्या वस्तूंचा स्वीकार करतो. तर असा हा जो भक्त आहे त्याचे विचार कसे असतात? निर्बंध कृष्ण संबंधे, म्हणजे तो विचार करतो की या वस्तूचा मी भगवंतांच्या सेवेत वापर करू शकतो का? हो, जर मी करू शकत असेल तर मी या वस्तू स्वीकारेन, अन्यथा नाही स्वीकारणार. निर्बंध कृष्ण संबंधे. तर जो काही स्वीकारतोय तो कृष्ण संबंधातच तो स्वीकारतो आहे. याला म्हटलं जातं युक्त वैराग्य.
<clears throat> आता पुढे वाचूया. वस्तुतः संन्यास योगात स्थित होऊन केलेल्या कर्मांमुळे मनरूपी आस आरसा स्वच्छ होतो आणि अशा रीतीने कर्म करणाऱ्याची जशी जशी आध्यात्मिक साक्षात्कारात क्रमाक्रमाने प्रगती होते तसा तसा तो भगवंतांना पूर्णपणे शरण जातो. तर संन्यास योग युक्तात्मा बद्दल श्रील प्रभुपाद इथे समजावत आहेत. तर संन्यास बद्दल आपण आताच श्रील बलदेव विद्याभूषण यांची जी गीताभूषण टीका होती त्याच्या आधी हे शब्द जाणताना हा संन्यास शब्दाचा अर्थ जाणला होता. त्यामध्ये काय सांगितलं आहे, संन्यास म्हणजे सम्यक रूपेण न्यास. तर सम्यक म्हणजे स्थित होणे आणि सम्यक नास न्यास म्हणजे काय, योग्य रीतीने स्थित होणे. तर आपण सगळे जीवेर स्वरूप आहे, कृष्णेर नित्य दास आहोत, आपण भगवंतांचे नित्य दास आहोत. या स्वरूप स्थितीत स्थित होणं म्हणजेच काय आहे, संन्यास आहे. म्हणजेच काय आहे, तो व्यक्ती भगवंतांच्या प्रसन्नतेसाठीच सर्व कार्य करतो आहे. एवढं आपल्याला संन्यास या शब्दाबद्दल कळलं. आता <clears throat> इथे आपण आता वाचलं की वस्तुतः संन्यास योगात स्थित होऊन केलेल्या कर्मांमुळे मनरूपी आरसा शुद्ध होतो, स्वच्छ होतो. तर असा हा जो भक्त आहे तो आपल्या जीवनामध्ये भगवंतांचा नामजप तर करतो आहेच आणि आपल्या जीवनातली प्रत्येक कार्य भगवंतांना समर्पित करतो आहे. आणि अशी कार्य भगवंतांना समर्पित केल्यामुळे भोग भावना कोणत्याही कार्याप्रती, कोणत्याही वस्तूप्रती राहत नाही. आणि मग त्याचा मनरूपी आरसा आहे, मनाला आरशाची उपमा दिली आहे. तर जसं आरसा आहे तो स्वच्छ केला जातो, तसंच हे मन आहे ते स्वच्छ व्हायला लागतं. म्हणजेच काय आहे, तर अज्ञान जे आहे, आध्यात्मिक ज्ञानाबद्दल जाणीव नसणं, आत्म्याबद्दल ज्ञान नसणं, भगवंतांशी आपला काय संबंध आहे याविषयी ज्ञान नसणं, हे जे अज्ञान आहे ते हळूहळू नष्ट व्हायला लागतं. तर देहात्म बुद्धीत राहणं असतं, म्हणजेच काय, शारीरिक स्तरावर राहणं, स्वतःला शरीर मानणं, हा मी म्हणजे हे शरीरच आहे, आत्मा आणि शरीर हे एकच आहे असं सगळं मानणं, हे सगळं हळूहळू अज्ञान आहे ते कमी होत जातं. तर असा हा जो भक्त आहे तो भगवंतांच्या सेवेत जोडला गेल्यामुळे त्याचं भगवंतांबरोबरचं नातं जे आहे ते त्याला जाणवायला लागतं की हो, भगवंत माझे स्वामी आहेत. कारण तो पुन्हा पुन्हा हे वैदिक शास्त्रातलं जे भगवंतांबद्दलचं ज्ञान आहे तो श्रवण करत असतो. आणि आपल्या सगळ्यांच्याच हृदयात भगवंतांप्रतीचं जे प्रेम आहे ते सुप्त निद्रित अवस्थेत, झोपलेल्या अवस्थेत असतं. पण जेव्हा हा भक्त भगवंतांविषयी पुन्हा पुन्हा श्रवण करतो आहे, भगवंतांची सेवा करतो आहे, नामजप करतो आहे, तर तो भगवंतांशी आणखीन आणखीन जोडला जातो. आणि त्याचं इथे म्हटलंय बघा, आध्यात्मिक साक्षात्कारात क्रमाक्रमाने प्रगती होते तस तसा तो भगवंतांना पूर्णपणे शरण जातो. तर जसजशी या भक्तीमध्ये, भक्तिमय कार्यामध्ये, सेवेमध्ये त्याची क्रमाक्रमाने प्रगती होते, तर त्यावेळी काय करतो तो भगवंतांच्या प्रसन्नतेसाठीच प्रत्येक कार्य करायला लागतो आणि तो भगवंतांना पूर्णपणे शरणागत होतो. तो जाणतो की माझं हे जीवन आहे ते भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी आहे. मग असा हा जो भक्त आहे तो केवळ तत्वज्ञान ऐकतोच असं नाही, तर भगवंतांनी हे जे आदेश दिले आहेत ते आपल्या जीवनामध्ये जीवनामध्ये जगायला सुद्धा त्यानुसार तो सुरुवात करतो. तर भगवंतांच्या मार्गदर्शनानुसार भक्तांकडून तो मार्गदर्शन घेतो, काय भगवंत म्हणतायत या श्लोकात, आणि तशा रीतीने आपलं जीवन जगायला लागतो. आणि मग इथे म्हटलं आहे की तो भगवंतांना पूर्णपणे शरण जातो. पुढे वाचते आहे, शेवटी तो मुक्त होतो आणि मुक्तीचेही विशेष करून वर्णन करण्यात आले आहे. अशा मुक्तीमध्ये तो ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होत नाही, तर तो भगवत धामात प्रवेश करतो. तर एक तर कळलं की पूर्णपणे भगवंतांना शरण गेला आहे, भक्तीमध्ये प्रगती होत आहे, तर शेवटी काय होणार, तो मुक्त होणार. आणि कशी मुक्ती आहे, इथे आपण जर अठ्ठावीसाव्या श्लोकाचे शेवटचे शब्द बघितले, विमुक्तो, विमुक्तो म्हणजे विशेष रूपेण मुक्त. तर अशी ही जी मुक्ती जी आहे ती काय ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्यासारखी नाहीये. तर आपण जाणतो की भगवान श्रीकृष्ण हे गोलोक वृंदावनमध्ये निवास करतात आणि त्यांच्या शरीरातनं दिव्य तेज सतत बाहेर पडत असतं, त्याला म्हटलं जातं, त्या प्रकाशाला ब्रह्मज्योती म्हटलं जातं.
तर जे निराकारवादी लोक आहेत त्यांचं ध्येय काय असतं? हे भौतिक जगत खूप दुःखदायक आहे, तर मला या भौतिक जगतातून निघून जायचं आहे आणि मला या ब्रह्मज्योतीत विलीन व्हायचं आहे. तर असं हे जे ब्रह्मज्योतीत विलीन व्हायची इच्छा आहे त्याला हे निराकारवादी मुक्ती म्हणत आहेत. पण इथे जी विमुक्ती सांगितली आहे ती विमुक्ती म्हणजे काय आहे? भगवंतांच्या धामात जाणं आहे. तर असा व्यक्ती आहे भगवंतांच्या आदेशानुसार सर्व कर्म करतो आहे, कर्मबंधनातून त्याची सुटका होते आणि तो भगवंतांवर दृढपणे मन स्थिर करतो आणि मग भगवंतांच्या धामात प्रवेश करतो. पुढे वाचते आहे. या श्लोकाचा सॉरी या गोष्टीचा या श्लोकात स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे. माम उपश उपैष्यसी, तो माझ्याकडे येतो, म्हणजेच तो भगवत धामात परत जातो. <clears throat> तर भगवंत काय म्हणतात? माम म्हणजे माझ्याकडे, स्पष्टपणे भगवंतांनी सांगितले. आणि भगवंत कुठे आहेत? आध्यात्मिक जगतात, भगवत धामात, गोलोक वृंदावन धामामध्ये आहेत. तर माम उपेष्यसी म्हणजे तो माझ्याकडे येतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण हे आपले स्वामी आहेत, पण जर आपण या आपल्या स्वामींची सेवा केली नाही तर दुसरा कोणता एक स्वामी आहे? माया, भगवंतांची भौतिक शक्ती. तर भगवंतांची भक्ती केली नाही, सेवा केली नाही, तर माया या दुसऱ्या स्वामीची सेवा आपल्याला करायलाच लागेल. आणि मायेच्या सेवेमध्ये, मायेच्या प्रभावात जर आपण कार्य करत राहिलो तर प्रत्येक कर्म आहे ते कर्मबंधनात अडकवत जाईल आणि ते कर्म फळ भोगायला आपल्याला जन्म, मृत्यू, जराव्याधीच्या चक्रात या भौतिक जगतात अडकूनच राहायला लागेल. आणि म्हणून आपण प्रयत्नपूर्वक भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये स्वतःला युक्त केलं पाहिजे. तर श्रील प्रभुपाद या विषयावर प्रवचनात सांगतात की भक्त कोणती सेवा करतोय हे भगवंत बघत नाहीयेत. भगवंत त्या सेवेमागचा भाव, सेवाभाव बघतात, प्रेम बघतात. तर अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांच्या मार्गदर्शनात भगवंतांच्या सेवेत राहणं हे नेहमीच उत्तम असतं. तर अशी ही भगवंतांची भक्ती करणारा व्यक्ती आहे तो कोणत्याही वर्णाचा असो, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र कोणताही असो, कुठच्याही आश्रमातला असो, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास आश्रमातला असो, कुणीही असो, तर कुणीही भगवंतांच्या आज्ञेनुसार वागून भगवंतांच्या धामात जाऊ शकतो.
पुढे वाचते आहे. मुक्तीच्या पाच विविध अवस्था आहेत. तर मुक्तीच्या पाच विविध अवस्था आहेत, तर त्या आहेत सालोक्य, सामिप्य, सारूप्य, सार्ष्टी आणि सायुज्य. तर ह्या मुक्तीच्या पाच अवस्था आहेत. पुढे वाचते आहे. आणि या ठिकाणी निर्देशित केल्याप्रमाणे ज्या भक्ताने भगवंतांच्या मार्गदर्शनानुसार आपले संपूर्ण जीवन व्यतीत केले आहे तो अशा स्थितीप्रत येऊन पोहोचला आहे की देहत्यागानंतर तो भगवद्धामात परत जातो आणि भगवंतांच्या प्रत्यक्ष सानिध्यात रममाण होतो. तर असा हा जो व्यक्ती आहे त्याच्याबद्दल काय म्हटलं आहे, तो भगवंतांच्या सानिध्यात जाऊ शकतो भगवंतांनी सांगितल्यानुसार वागल्यामुळे. तर भगवंतांनी ही भगवद्गीता आपल्याला दिली आहे. त्या भगवद्गीतेला मार्गदर्शिका म्हटलं जातं, मॅन्युअल गाईड म्हटलं जातं. तर सगळ्यांच्या कल्याणासाठीचा उपदेश भगवंतांनी यामध्ये केलेला आहे. जसं आपण या ग्रंथाचं नाव वाचतो आहे भगवद्गीता जशी आहे तशी. तर श्रील प्रभुपाद या भगवद्गीतेमध्ये ह्या सगळ्या भगवंतांनी सांगितलेल्या श्लोकांवर तात्पर्य लिहित आहेत. तर त्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करतायत की कशा रीतीने भगवंत आपल्याला हे हे कार्य करायला सांगता आहेत आणि तसं जे मार्गदर्शन आहे त्यामुळे काय आपण भक्तीमध्ये नीटपणे सगळी भक्तिमय कार्य करू शकतो. तर जे जे भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं आहे त्याच उपदेशांचा प्रचार श्रील प्रभुपादांनी जगभर केला. स्वतः आपण भगवान श्रीकृष्णांची दृढपणे भक्ती केली आणि भगवान श्रीकृष्णांची भक्ती कशी करायची हे सुद्धा प्रभुपादांनी सगळ्यांना समजावून सांगितलं. जर आपण विचार केला आणि बघितलं तर जगभर असे अनेक लोक दिसतील की जे भगवद्गीतेवर प्रवचन करतात. मात्र आता आपण जसे वाचतो आहोत की भगवद्गीतेत हे इतके सारे उपदेश भगवंतांनी दिले आहेत, हे करा हे करू नका असं सांगितलं आहे. जसं आता वाचलं आपण की भगवंतांनी हे कार्य करा म्हणजे तुम्ही माझ्या धामात याल असं सांगितलं. पण आपण जर इतर लोक जे आहेत अनेक सारे भगवद्गीतेवर बोलणारे लोक, ते या विषयांवर कधीच चर्चा करत नाहीत की भगवंतांचं धाम आहे तिथे जायचं आहे, तुम्ही हे करा, भगवंत हे सांगतायत असं ते सांगतच नाहीत. मग ते आपल्या प्रवचनात काय सांगतात? तर अशी जी लोक आहेत ती स्वतः भगवंतांची भक्ती करत नाही आहेत, मात्र आपला धन कमवण्यासाठी, आपली प्रसिद्धी होण्यासाठी ते भगवंतांनी सांगितलेल्या या भगवद्गीतेचा आधार घेतात आणि भगवद्गीतेच्या नावावर स्वतःचेच विचार मांडतात. मात्र आपण सगळे आहोत ते अतिशय भाग्यवान आहोत, कारण अधिकृत गुरुशिष्य परंपरेत असलेल्या श्रील प्रभुपादांनी या भगवद्गीतेवर तात्पर्य लिहिलंय, ते आपल्याला वाचायला मिळतं आहे आणि त्यामुळे प्रत्यक्ष भगवंतांचं काय म्हणणं आहे ते जसंच्या तसं आपल्याला समजतं आहे. तर <clears throat> Srila Prabhupada इथे लिहित आहेत, जसं भगवंत सांगतायत त्यानुसार आपण जीवन व्यतीत केलं तर आपण भगवंतांच्या प्रत्यक्ष सानिध्यात जाणार हा देह सोडल्यानंतर.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.